chat खायचं म्हणलं की आपण नेहमी बाहेर खातो, पण खरं सांगू, दोन्ही चटण्या तयार असतील ना तर कोणताही chat एकदम पटकन तयार होतो. तर आज आपण चाटचा अजून एक प्रकार करतोय, आलू टिक्की चाट. सगळ्यांनाच आवडतो हो ना? मस्त कुरकुरीत टिक्की, त्यावर आलू वाटाण्याचा मसाला, आहा, त्यावर चटण्या, कांदा, जे पाहिजे ते घ्या, पण एकदा नक्की करून बघा आणि जाता जाता लाईक सुद्धा करा. चला करूया आलू टिक्की चाट.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चटपटीत आलू टिक्की चाट कसा करायचा ते बघणार आहोत. तर चाटचे खूप वेगवेगळे प्रकार असतात ना, सामोसा चाट, पाणीपुरी किंवा पापडी चाट असतो, पाणीपुरीचा किंवा SPDP, दहीवडे आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत. वरचा जो माल मसाला असतो, चटण्या त्याच असतात, फक्त आतला पदार्थ बदलतो आणि त्या चाटला एक नवीन स्वरूप प्राप्त होतं. आज आपण परफेक्ट आलू टिक्की चाट कसा करायचा ते बघणार आहोत आणि त्या टिक्की कशा अगदी परफेक्ट होतील यासाठी अगदी साध्या सोप्या टिप्स सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आलू टिक्की चाट आपल्याला 4 स्टेपमध्ये करावा लागतो. एक तर आलूची टिक्की करणं, दुसरं म्हणजे ती पांढऱ्या वाटाण्याची जी भाजी असते ना चटपटीत, ती तयार करणं, तिसरं म्हणजे हिरवी चटणी आणि चौथं म्हणजे चिंचगुळाची चटणी. अशा 4 स्टेपमध्ये ही रेसिपी तयार होते. आता यामधली हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी ही मी आधीच करून घेतलेली आहे. याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर काही दिवसांपूर्वी मी दही वड्याचा व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये या दोन्हीची रेसिपी अगदी इन डिटेल दिलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. तर आपल्या पहिल्या 2 स्टेप्स तयार झालेल्या आहेतच. हिरवी चटणी तयार झाली आहे आणि चिंचेची चटणी तयार झाली आहे. हिरवी चटणी तर आयत्या वेळी करावी लागते, चिंचेची चटणी जर तुम्ही एकदा करून ठेवली तर 15 दिवसांपर्यंत फ्रीजमध्ये टिकते. आता पहिल्यांदा आपण वाटाण्याची भाजी कशी करायची ते बघूयात. तर हे वाटाणे करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी 1 कप पांढरे वाटाणे घेतले, त्याला स्वच्छ धुतलं आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलं. तर हा वाटाणा अगदी व्यवस्थित भिजतो, माझा तरी कधी प्रॉब्लेम येत नाही, पण काही जणांना असा प्रॉब्लेम येतो की वाटाणा व्यवस्थित शिजत नाही. तर त्यावेळी तुम्ही काय करू शकता, वाटाणा भिजू घातला की त्याच्यामध्ये रात्री भिजतानाच अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा, म्हणजे वाटाणा चांगला भिजला जातो आणि शिजतोही एकदम मऊसूत. तर वाटाणे 1 कप घेतले, त्याला रात्रभर भिजू घातलं. त्याचसोबत आपल्याला लागेल 1 चमचा तेल, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर, 1 टीस्पून चाट मसाला. त्याचसोबत इथं मी उकडलेले बटाटे घेतलेत, त्यातला अगदी एक अर्धा बटाटा मॅश करून घ्यायचा आणि 2 टेबलस्पून हिरवी चटणी लागेल.
आता आपण वाटाणे कुकरमध्ये शिजायला टाकू. कुकरमध्ये वाटाणे पाण्यासहित काढले. मी वाटाणे धुवून घेतले होते त्यामुळे मी पाण्यासहित घेते. यामध्ये थोडंसं मी पाणी अजून वाढवते. वाटाण्याच्या वर इंचभर येईल एवढं पाणी घातलं. यामध्ये घालू चवीप्रमाणे मीठ, हळद आणि 1 चमचा तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे सगळं आपण साहित्य वाटाण्यात घातलं. कुकरचं झाकण लावूयात आणि याच्यात 2 किंवा 3 शिट्ट्या करू. तर वाटाण्याच्या कुकरच्या शिट्ट्या झाला, त्याची वाफ जिरते तोपर्यंत आपण आलू टिक्की करूयात. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी साधारण एक 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडले, साल काढून त्याला असं मोठ्या किसणीने किसून घेतलं आहे. तुम्ही मॅश करून घेऊ शकता. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 1 इंच किसलेलं आलं, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीप्रमाणे मीठ आणि 6 टेबलस्पून तांदळाची पिठी लागणार आहे किंवा तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. तर उकडलेल्या बटाट्यामध्ये आपण हे सगळं साहित्य घालूया. मीठ, जिरेपूड, गरम मसाला, चाट मसाला, काळं मीठ. काळं मीठसुद्धा खारट असतं, त्यामुळे साधं मीठ घालताना तुम्हाला थोडंसं बेताने घालायचं. धनेपूड, मिरची पावडर, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि किसलेलं आलं. आता आपण हे जे तांदळाचं पीठ घेतलं आहे त्यातलं 2 ते 3 चमचे पीठ आपण या मिश्रणात घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं. तर आपण सगळं साहित्य चांगलं एकजीव केलं आहे. आता याच्या छोट्या छोट्या टिक्की करूया. टिक्की अशा खूप जाडही करायच्या नाहीत किंवा एकदम पातळही ठेवण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जशा लहान मोठ्या हव्या तशा करा, फक्त खूप जाड किंवा पातळ नको. तर हे बघा, अशा मी टिक्कीच तयार करून घेतल्यात. उरलेल्या मिश्रणाच्या आपण अशाच टिक्की करून घेऊ. तर आपण इथं टिक्की करून घेतल्यात. इथं मी फक्त 7 टिक्की करून घेतल्यात. अजून एक 3-4 टिक्कीच तयार होतील, म्हणजे आपण जे मिश्रण घेतलं तेवढ्यात 10 टिक्की होतात. आता आपण हे जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते प्लेटमध्येच थोडंसं असं पसरून घ्यायचं आणि या टिक्की यामध्ये फक्त थोड्याशा घोळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान अशा वरून क्रिस्पी होतात. थोडंसं पीठ आपण आतमध्ये मिश्रणात टाकलं आणि थोडंसं वरून असं घोळून घेतोय. तर हे बघा, सगळ्या टिक्की आपण तांदळाच्या पिठामध्ये घोळून घेतल्या. कॉर्नफ्लोअर वापरलं तरी चालतं. आता यांना फ्राय करायचं आहे. आता टिक्की बरेच जण डीप फ्रायसुद्धा करतात, पण मला वाटतं शॅलो फ्राय केला तरी इनफ होतात, कारण बटाटा उकडलेलाच असतो, बाकी तर मसालेच असतात, त्यामुळं शॅलो फ्राय केला तरी छान होतात. आता इथं मी शॅलो फ्राय करण्यासाठी असा पसरट पॅन ठेवला आहे. त्यामध्ये साधारण 1 सेंटीमीटर येईल एवढं तेल घातलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून तेल असेल. तेल व्यवस्थित तापून द्यायचं आणि मग या टिक्की याच्यामध्ये शॅलो फ्राय करायच्या. जेवढ्या मावतील तेवढ्या टिक्की पॅनमध्ये ठेवायच्या.
आता गॅस आपण करूयात मध्यम किंवा कमी करायचा आणि एक बाजू जवळपास एक 2 मिनिटांसाठी शेकून घ्यायची. छान अशी क्रिस्पी त्याच्यावर डाग आले पाहिजेत. तर एक 2-3 मिनिट आपण एक बाजू फ्राय केली, छान क्रिस्पी झाली आहे खालून. उलटून घेऊया. हे बघा छान क्रिस्पी झालं आहे ना. आता गॅस असाच मध्यम ठेवायचा आणि दुसरी बाजू पण अशी छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करूया. तर दुसऱ्या बाजूने पण आपण याला 2-3 मिनटं छान असं कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेतलं. याला उलटून घेऊया. आता यांना अजून छान क्रिस्पी करण्यासाठी फक्त एक एक्स्ट्रा स्टेप करायची आहे. याला ना मॅशरने थोडंसं असं प्रेस करायचं आणि आता या दोन्हीला पण आपण छान प्रेस केलं ना. आता काय करायचं, दोन्ही बाजूने फक्त 15-15 सेकंदासाठी गॅस मोठा करायचा, इकडून 15 सेकंद आणि परत एकदा उलटून 15 सेकंद मोठ्या आचेवरच भाजायचं, म्हणजे ह्या छान अजून कुरकुरीत होतात, आतपर्यंत शेकला जातात. दोन्ही बाजू आपण 15-15 सेकंद मोठ्या आचेवर शेकला. गॅस बंद करूयात. आपल्या टिक्की तयार झाला. दुसरीकडे आपला वाटाणा पण बघा अगदी छान शिजलेला आहे. थोडंसं असं पळीनेच आपल्याला थोडंसं असं मॅश करायचं आहे, खूप एकदम घोटून घ्यायचं नाही, थोडं थोडं मॅश करायचं म्हणजे याला दाटसरपणा छान येतो. यामध्ये घालायचं आहे पाणी, कारण हे आता खूप घट्ट आहे ना, त्यामुळे मी थोडं पाणी घालते. यामध्येच घालूयात हिंग, चाट मसाला आणि मिरची पावडर. मीठ आपण आधीच घातलं आहे. याला मिक्स करायचं आणि गॅस मोठा करून याला छान अशी उकळी काढायची. तर वाटाण्याला छान अशी उकळी आली आहे. गॅस कमी करूयात आणि यामध्ये आपण हा जो उकडलेला बटाटा घेतला होता ना थोडा, हा असा मॅश करून घालायचा आहे. यामुळे काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतो, कारण वाटाणा आहे ना कधी कधी पाणी एकीकडे वाटाणा एकीकडे असं होतं, तसं होऊ नये म्हणून बटाटा घातला. आता आपण जी हिरवी चटणी केली आहे ना त्यातली साधारण 2 टेबलस्पून चटणी यामध्ये घालायची. चटणी घालायची, याला मिक्स करायचं आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी याला असंच उकळून घ्यायचं. तर याला आपण मंद आचेवर 2-3 मिनटं उकळून घेतलं. आता याला छान दाटसरपणा आला आहे. हे बघा, हे इतपत घट्ट झालेलं आहे. यापेक्षा घट्ट करू नका, कारण गार झालं की हे पुन्हा अजून घट्ट होणार. यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि याला मिक्स करून घेऊ. आपला हा वाटाण्याचा मसाला किंवा जे काही तुम्ही म्हणता ते तयार झाला. तर इथं आपली म्हणजे आलू टिक्की चाटसाठी लागणारे सगळं जे काही पदार्थ असतात ते सगळे तयार झालेत. इकडे ही वाटाण्याची भाजी तयार आहे, ती थोडीशी कोमट होऊन द्या. दुसरीकडे आपल्या टिक्कीसुद्धा तयार आहेत. त्यासोबत आपली ही लाल चटणी तयार आहे, हिरवी चटणी तयार आहे, थोडीशी मिरची पावडर लागेल, थोडा चाट मसाला लागणार आहे, चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक शेव. तर सगळा ठेला लागलेला आहे. आता आलू टिक्की चाट सर्व कसा करायचा ते सांगते.
तर काही नाही, प्लेटमध्ये पहिल्यांदा टिक्की ठेवायची. टिक्की ठेवली की त्याच्यानंतर जी वाटाण्याची भाजी किंवा आपण जो वाटाण्याचा मसाला तयार केला आहे तो त्याच्यावर असा भरपूर घालायचा. त्यानंतर त्याच्यावर दोन्ही प्रकारच्या चटण्या, मग त्याच्यामध्ये चिंचेची चटणी आली, हिरवी चटणी आली, त्याचबरोबर चिरलेला कांदा घालायचा, चिरलेली कोथिंबीर घालायची, बारीक शेव घालायची जशी तुम्हाला आवडते तशी, थोडीशी मिरची पावडर आणि चाट मसाला थोडासा भुरभुरायचा. अशा प्रकारे आपण आलू टिक्की चाट सर्व करतो. तर एकदा तुम्ही टिक्की करून ठेवल्या आणि वाटाण्याची भाजी तयार केली, या चटण्या वगैरे तयार करून ठेवल्या ना की घरामध्ये जर करत असाल ना, छान गोल करून बसायचं आणि जसं लागेल तसं आपापल्या परीने चटणी वगैरे सर्व करून घ्यायची आणि मस्त चाट एन्जॉय करायचा. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप रेसिपीने ही रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.